लेखांक बावीसावा. तरुण गोरख्याची तळमळ आणि या महिन्याचा कार्यक्रम. श्रद्धानंदच्या वाचकास माहीत आहेच की सुभेदार चंदनसिंग यांनी तरुण गोरखा नावाचे नवीन पत्र गेल्या दोन तीन महिन्यांपूर्वी गोरखाली भाषेत काढले आहे. सुभेदार ठाकूर चंदनसिंग यांच्या प्रमुख पुरस्काराने स्थापन झालेल्या आणि आज तीन चार वर्षे नेपाळी समाजाच्या नेतृत्वाची धुरा धारण करणाऱ्या गुरखा संघ नावाच्या संस्थेचे गुरखा संसार नावाचे एक पत्र आहेच, जे ठाकूर चंदनसिंह यांनीच प्रथमपासून संपादून सुस्थित स्वरूपास आणले होते. गुरखा संसारात श्रद्धानंदातील नेपाळीय लेखांची भाषांतरेही येत. शेवटी नेपाळ उठ आणि या दाराशी ठोठावीत असलेल्या भारताच्या भाग्यश्रीचे स्वागत कर या श्रद्धानंदातील लेखांचे भाषांतर गुरखाली भाषेत ज्या अंकात प्रसिद्ध झाले त्या अंकानंतर लवकरच ठाकूर चंदनसिंगांनी गुरखा संसाराचे संपादकत्वाचे त्यागपत्र दिले. कारण संघाचे संसार हे मुखपत्र इंग्रज सैन्यातील अनेक गुरखा अधिकारी समितीत असलेले, तेव्हा त्या पत्रातील प्रगामी क्रांतिकारी विचारांचे दायित्व त्या सर्वांवर पडण्याचा संभव. संघाविषयी गुप्त पोलीस विभागाच्या कपाळालाही शंखेखोर आठ्या पडत चाललेल्या. अशा स्थितीत सर्व गुरख्यास एकत्रित बांधण्याचे एक कार्य तरी करीत असणाऱ्या आणि त्या मानाने उपयुक्त आणि म्हणूनच अवश्य असणाऱ्या गुरखा संघास या गुरखा संसारातील लेखांनी काही मळमळ सुटून अस्वस्थता वाटू नये, एतदर्थ ठाकूर महाशयांनी संसाराची बेडी तोडून त्या पत्राच्या संपादकत्वाचे त्यागपत्र देऊन तेजस्वी प्रगामी शक्तीचे द्योतक अशा रक्तवर्णीय वेशात नटलेल्या नि रक्त उसळून सोडणाऱ्या देवदूताची तुतारी फुंकीत चाललेला आपला तरुण गोरखा काढला. गोरखा समाजावर एकंदरीत समाजतः पडलेल्या राष्ट्रीय औदासीन्य, राष्ट्रीय अज्ञान आणि राष्ट्रीय चैतन्याचा अभाव यांच्या छायेचे आवरण त्या संकलित समाजाचे मुखपत्र जे गुरखा संसार त्यावर आणि गुरखा संघावर पडावे हे साहजिकच होते. परंतु तरुण गुरख्याच्या मनात जी आता एक महान महत्वाकांक्षा उदय पावत आहे, अंगात जी एक अखिल हिंदू उत्थानाची उर्मी उसळत आहे आणि सर्व जगाच्या तिरस्कारास आपण आपल्या कृतीने आणि कृतिशून्यतेने पात्र होत आहोत हे पाहून या मानी हिंदू रक्तात जी असह्य तळमळ, जी उत्क्षोभक खळबळ उत्पन्न होत आहे त्याचे प्रतिबिंब मरणोन्मुख जुन्याची बेडी तोडून विमुक्त झालेल्या या उदयोन्मुख नव्या तरुण गुरख्यात उमटावे हेही सामाजिक आहे. ज्या विचारांचा दुंदुभी एकटा एकच श्रद्धानंद आजवर निष्ठेने दुमदुमवीत आला त्याचीच ललकारी देणारे रणशिंग फुंकीत तरुण गुरखा त्याचे बाजूस येऊन उभी राहिल्याने त्या आकांक्षेचे रणगीत आता कितीतरी रंगू लागत आहे. जागृतीचा तीर नेपाळास अगदी नेमका लागला. हिंदूंच्या भावी भाग्यश्रीचे दिव्य दर्शन पाहण्यास साक्षी मिळाला. जे आम्हा सलते तेच गोरख्यास सलू लागले. जो आमच्या डोळ्यात खुपतो तोच तरुण गोरख्यांचे डोळ्यात खुपू लागला. आमच्या ह्या अरण्यातील रोदनाचाही ध्वनी नेपाळच्या सिंहगुहेत शेवटी ऐकू गेला.
आता आमच्यावरील कार्यव्याकुलतेचा भार कितीतरी हलका होत आहे. तरुण गोरखा पत्राच्या म्हणजे तरुण गोरख्यांचे मनास नेपाळच्या आजच्या मानहीन जीवनाचे शल्य कसे सलू लागले आहे आणि उद्याच्या भाग्यश्रींच्या स्वयंवराचे भयंकर दिव्यात जगताने तोंडात बोट घालून राहावे असे काही महान कृत्य, असे काही शककर्तृत्व, असा काही विक्रम गाजवणाऱ्या अखिल हिंदू आकांक्षेने त्यांचे हृदय कसे फुरफुरू लागले आहे, त्याची थोडी कल्पना त्या पत्राच्या खालील काही उतार्यांवरून आमच्या नेपाळेतर हिंदू बंधूस येईल. नेपाळी गुरख्यास पौर विभागात घेण्यात येऊ नये म्हणून हिंदुस्थान सरकारने जी आज्ञा काढली आहे ती आम्ही खालील दिलेल्या पत्रात बाहेर आली आहे. डिव्हिजनल ट्रान्सपोर्टेशन सुप्रिटेंडंट भुसावळ याचकडून नागपूरचे स्टेशन सुप्रिटेंडंट ह्यास पत्र क्रमांक तारीख एकोणीस ऑक्टोबर सव्वीस चे ई टी वीस एकशे सत्तेचाळीस. सैन्येतर विभागात गुरख्यांच्या नेमणुकीसंबंधी वरील प्रकरणासंबंधी हिंदुस्थान सरकारने खालील आज्ञा सोडली आहे. सैन्य नि सैनिक पोलीस पथक यांच्याशिवाय कोठेही नेपाळ राष्ट्राच्या गुरख्यांना सरकारी जागा देण्यात येऊ नयेत. सैन्यात नि सैनिक पोलिसातही संमत झालेल्या संख्येपर्यंतच घेण्यात यावे. सध्या इतर सरकारी विभागात चाकरीस असलेल्या नेपाळी गुरख्यांना कामावरून काढण्याची आवश्यकता नाही, परंतु ह्या पुढील भरती थांबवण्यात यावी. ह्यापुढे कोणाही गुरख्यास कोणाच्याही जागेवर न नेमण्याकडे लक्ष असावे. पत्र पावल्याचे कळवावे. आपल्या ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीसच्या अंकात तरुण गोरखापत्रात स्वातंत्र्य संग्राम नावाच्या अग्रलेखात नेपाळची राज्यपद्धती सुधारण्याविषयी आणि इंग्रजांनी नेपाळी लोकांस सेनेत तेवढे दहावीस रुपयांवारी नोकऱ्या द्याव्या, पण पौर सिव्हिल विभागातील धनोत्तर नोकऱ्या मात्र देऊ नयेत, या वरील पत्रातील आज्ञेप्रमाणे जे जे अन्याय नेपाळी जनतेवर चालविले आहेत त्यासंबंधी तीव्र निषेध व्यक्त करीत संपादक म्हणतात, आज प्राण गेला जाओ, पण जातीय सेवा न सोडली पाहिजे. आपण एक कोटी गुरखे आहोत. आपल्या जातीत काही उपजत वैगुण्य नाही. आपला देश तर काश्मीरसारखा एक स्वर्ग आहे, पण वैगुण्य जे आहे ते शासन पद्धतीत, राष्ट्रव्यवस्थेत आहे. आता नुसती सुधारणा सुधारणा म्हणून ओरडून भागावयाचे नाही. आता जर आपल्या वंशजांचे कल्याण हवे असेल तर एकदम प्रत्येक गोरखा नरनारींनी स्वतंत्रतेची प्रबल इच्छा धरून ह्या स्वातंत्र्य संग्रासाठी कंबर कसावी. चोरून चोरून आता किती दिवस सहन करणार? राजकीय बेडी तुटल्याविना न समाज सुधार, न विद्याप्रचार, न देशोन्नती यथासांग होणारी आहे. तेव्हा त्या बेडीसच प्रथमतः तोडली पाहिजे.
चूप चूप असे म्हणत आम्हास तुम्ही किती दिवस दाबून ठेवणार, असा उपदेश देणारे देशद्रोही आहेत. पण ईश्वराच्या आज्ञेसाठी, स्वराष्ट्राच्या कल्याणासाठी, स्वज्ञातीच्या उद्धारासाठी मरणे, अहो केवढे हे सौभाग्य. एक येशू मेला असता जगास गवसणी घालण्याची शक्ती ख्रिस्ती धर्मात आली. कंस म्हणाला कृष्णास मारीन, पण मेला कंस. रावणासारख्याची तीच गत. हे प्रत्यक्ष माहीत असता शुभकार्यात नुसत्या राक्षसी डरकावण्यास भिवून जो रेंगाळेल तो गुरखा नव्हे, तो मनुष्य नव्हे. तुम्ही गुरखे दहा बारा रुपड्यांसाठी भाडोत्री लढण्यात, माना कापण्यात आणि कापून घेण्यात भूषण मानता, पण स्वदेशासाठी मरण्यास मात्र भीता. अहो ही केवढी लाज, हे केवढे लांछन. निरंकुश शासनाचा अंत करा, मग ते पोपचे असो वा झारचे असो. राजनैतिक स्वतंत्रता आमच्या नेपाळास पाहिजे. आम्हास वाटेल तशा सुधारणा आम्ही करू. आमच्यावर कोणी तिऱ्हाईताने डोळे वटारता कामा नये. हे नेपाळी तरुण हो, जा घरोघर फिरा आणि सांगा, नेपाळा उठ, स्वातंत्र्य संग्रामार्थ उठ. प्रस्तुत या पत्रात भारतीय सुधार आणि गोरखा जाती या शीर्षकाखाली एक विद्वत्तापूर्ण लेखमाला चालू आहे. त्यातील मुख्य विधेयास आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जे लाखो नेपाळी बंधू नेपाळेतर भागात वसत आहेत त्यांचा या भारतावर इतर कोण्याही भारतीया इतकाच अधिकार आहे. राज्याच्या चंचल घडामोडींनी नेपाळीय भारत आणि नेपाळेतर भारत असे दोन तुकडे जरी पाडले तरी नेपाळी हिंदू आणि नेपाळेतर हिंदू हे उभयतः प्रथम भारतीय आणि नंतर नेपाळी नेपाळेतर आहेत. भारतातील सर्व संपत्तीवर राष्ट्रीयदृष्ट्या नेपाळचाही आंशिक अधिकार आहेच. यासाठी इंग्रजांनी नेपाळी बंधूस भारतात फॉरेनर, परकी म्हणून संबोधून नेपाळीय भारतीयात आणि नेपाळेतर भारतीयात फूट पाडण्याचा दुष्ट प्रयत्न जो आजवर चालविला होता त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. ह्या उभ्या हिंदुस्थानात जर कोणी खरा फॉरेनर, परकी असेल तर तो इंग्रज आहे आणि तो खरा परकी आमच्या रक्तामांसाच्या सख्ख्या नेपाळी बंधूस सांगतो की या भारतात तू परकी. घरच्या धन्यास दारचा सांगतो की घरात तू चोर आणि मी धनी. वरील काही उतार्यावरून तरुण गोरख्याच्या हृदयाची तळमळ किंचित व्यक्त होईल. आता त्यांच्या सध्याच्या कार्यक्रमाविषयी आम्हास एवढी विनंती करणे आहे की त्यांनी या वर्षाच्या कलकत्त्याच्या राष्ट्रीय सभेस अवश्य जावे. एव्हापासून शेकडो गुरख्यांनी राष्ट्रीय सभेचे सभासद व्हावे. डिसेंबरात राष्ट्रीय सभेत गुरख्यांनीही प्रतिनिधी निवडून द्यावेत. गुरखा संघ इत्यादी संस्थांचे वतीने किंवा दार्जिलिंग, कलकत्ता, बनारस इत्यादी स्थानिक राष्ट्रीय सभा मंडळांनी आपल्या प्रतिनिधीत गुरख्यांची नावे अवश्य घालावीत. यापुढे नेपाळीय आंदोलनाविषयी बोलताना गोरखा हा आंशिक शब्द न वापरता नेपाळी राष्ट्र, नेपाळ सेना, नेपाळी जनता असे शब्द वापरावे. कलकत्त्याची प्रमुख संघटनाभिमानी श्रीकृष्ण संदेश, स्वतंत्र, मतवाला आदिक पत्रांनी कलकत्त्यासच नेपाळी प्रतिनिधी राष्ट्रीय सभेत घालता येईल अशी व्यवस्था सत्वर करावी आणि लोकमत जागृत करावे.
राष्ट्रीय सभामंडपात प्रत्येक प्रांताप्रमाणे नेपाळ म्हणून एक विभाग राखून ठेवावा. जरी यावर्षी तो पुरा भरला नाही तरी निदान नेपाळची स्मृती तरी तो जागृत ठेवील. राष्ट्रात नेपाळ आहे ही आठवण तरी राष्ट्रास राहील. या कामी श्रीकृष्ण संदेशचे श्री गद्रे इत्यादी संघटनाच्या कलकत्त्याच्या पुढाऱ्यांनी अगदी त्वरित राष्ट्रीय सभावाल्यांशी चर्चा करून व्यवस्था करून घ्यावी. कलकत्त्याच्या राष्ट्रीय सभेबरोबर जी हिंदू सभा होईल तीत ठाकूर सिंगांच्या तरुण गोरखा पक्षाने जाऊन नेपाळविषयी लोकमत जागृत करावे. आगामी मार्च एप्रिलात हिंदू महासभा होईल. तीत ठाकूर चंदनसिंहांसह सुद्धा शक्य तितक्या गोरख्यांनी प्रमुखपणे भाग घ्यावा, भाषणे द्यावीत. भारतीय अशा प्रत्येक चळवळीत तरुण गुरखा पक्षाने अगदी प्रमुखपणे पुढाकार घ्यावा नि जर इतर जुनी खोडे त्यास बाजूस ठेवू लागली तर भांडण टंडण झाले तरी चिंता नाही, पण भारतीय संस्थात नेपाळची जन्मसिद्ध अधिकाराची जागा जिंकून घ्यावी. सायमन कमिशन पुढे जे पत्र शिखादिक मंडळी आपल्यापुरती विशिष्ट मतधारी अधिक अधिक अधिकार मागत आहेत, तोवर गोरख्यांनाही नेपाळलाही इंग्रजी भारतात त्यांची जी मंडळी आहेत त्यांना नेपाळी मतदारसंघाधिक प्रकारे विशिष्ट अधिकार दिले पाहिजेत, हे अगदी अवश्य आहे. त्याचप्रमाणे गोरख्यांच्या नोकरीवरील इंग्रजी विभागातील निर्बंध उठले पाहिजेत. नेपाळास विधिमंडळातून आणि विधी समितीतून राखीव जागा असल्या पाहिजेत. भारतवर्षात दहा लाख गुरखा आहे. त्यांनी भारतवर्षात प्रत्येक सार्वजनिक संस्थात आणि चळवळीत शिखांप्रमाणेच आपले अस्तित्व दाखविले पाहिजे. पुढाकार आणि भाग घेतला पाहिजे. इंग्रजी भारतात असलेल्या नेपाळी बंधूंनी या एक दोन महिन्यात इतका हा सध्यांचा कार्यक्रम पार पाडावा. त्यासहच जिथे जिथे नेपाळी तरुण आढळेल तिथे तिथे त्यास अफगाणकडे बोट दाखवून म्हणावे, ते बघ, त्याहून अधिक कर, तर तू जातीचा नेपाळी, तर हिंदू. अशा प्रकारचा धूमधडाका उडवून शासन विधान मागावे. परराष्ट्रांशी संधिविग्रहाचा स्वतंत्र राष्ट्राचा अधिकार प्रत्यक्षपणे गाजवावा. आणि जसा गेल्या वर्षाचा तुच्छ अफगाण आजचा प्रबळ अफगाण झाला, तसा आजचा तुच्छ नेपाळ पुढील पाच वर्षात प्रबळ करावा. हिंदुस्थानचा मुकुटमणी व्हावा. अजून वेळ आहे. आरंभही ठीक झाला आहे. परमेश्वर पाठीशी उभा आहे, तेव्हा नेपाळ उठ नि भुंक्ष्व राज्यम समृद्ध.